Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मस्तपैकी मी बटाट्याची मस्तपैकी क्रिस्पीची एक रेसिपी दाखवणार आहे, झटपट लवकर नाश्त्यासाठी. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मस्तपैकी बटाट्याचे मस्तपैकी असे कापची एक रेसिपी दाखवणार आहे मस्तपैकी मी तुम्हाला. चला मग आपल्याला रेसिपीला सुरुवात करूया. आता याला आपल्याला मी कुकरमध्ये धुवून घेतले स्वच्छ. आता हे आपल्याला सिटी मारून घ्यायचे मस्तपैकी. आपल्याला क्रिस्पी असे बटाट्याचे ते वडे करायचे छान असे. तुम्हाला रेसिपी नवीन दाखवते मी. चला आता कुकर लावून मस्तपैकी आपल्याला छान असे काप करून घ्यायचे. मस्तपैकी बटाटा मी छान आता सोलून छान असा किसून घेतलेला आहे, जेणेकरून आता आपल्याला पूर्णपैकी एक आपल्याला मिश्रण एक करून घ्यायचं आहे. इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी आणि इथे बेसनचं पीठ घेतलेलं आहे, इथे थोडंसं मैदा, इथे थोडासा इनो घेतलेला आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची, ह्याच्यामध्ये आपल्याला सफेद तीळ, मीठ आणि थोडासा ओवा घेतलेला आहे. तर सर्वात पहिले आपल्याला सगळं हा एक जीव करून घ्यायचा आहे की जेणेकरून आपल्याला बटाटा मस्तपैकी त्याच्यामध्ये मॅश करता येईल. तर आता आपल्याला हे पीठ, हे पीठ, कोथिंबीर, मिरची आणि हे पीठ आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला जो ओवा आणि मीठ आणि सफेद तीळ टाकून घ्यायचे.
घूमने चला दूध के हाथी को एक मोटा हाथी घूमने चला.
तर पूर्ण आपल्याला एकजीव करून घ्यायचा. बघ सगळं आपल्याला पिठाचा एकजीव करून घ्यायचा. याच्यामध्ये कोथिंबीर, मिरची, मीठ.
दुसरा येते नाही आता हे बोल.
तर हे गरम बटाटे आहेत, आता याच्यामध्ये आपल्याला पिठामध्ये टाकून घ्यायचे.
घोड़ा की रानी गाड़ी घोड़ा जीवन हाँ आमच्या क्लासरूम बोल.
तर हे सगळं आपल्याला एक मॅश करून घ्यायचं आहे.
जीवन उसका पानी है, हाथ लगाओ तो.
आता मस्तपैकी बटाटा छान असा पूर्ण आपण एक पीठ करून घेतलेलं छान असं. आता ह्याच्यामध्ये मी चीज घेतलेले, चीज किसून घेतले आणि आपली ही लाल मिरची घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. परत आपल्याला एकजीव करून घ्यायचं, मस्तपैकी असे हुंडे करून घ्यायचे आणि मस्त तेलामध्ये आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचे. खूप क्रिस्पी, खूप छान यम्मी लागतंय. आता हे परत आपण एक पीठ एकजीव मस्तपैकी असा हुंडा करून घ्यायचा छान असा. हे असं करून घेतल्यानंतर आपल्याला मस्त असे त्रिकोण करून घ्यायचे.
हे बघा, असे करून घ्यायचे आणि मस्त आपल्या तेलामध्ये मस्तपैकी डीप फ्राय करून मी तेल गरम करायला ठेवलेलं कढईमध्ये. आता मस्तपैकी आपल्याला एक एक करून छान असं तेलामध्ये टाकून घ्यायचं.
2 दिवस तुझ्या आईला तुम्ही आले, आज कशी काय आली किताब मागोमाग. मम्मी.
बघा, मस्तपैकी छान आपली क्रिस्पी मस्तपैकी आपली छान मस्तपैकी डिश झालेली. खूप मस्त सोपी पद्धत आहे, तुम्ही पण बनवा, लहान मुलांसाठी खूप छान आहे मस्तपैकी. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.